श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. प्रत्येक स्वामी भक्ताला वाटत असतं की स्वामींची आपल्यावरती कृपादृष्टी व्हावी, स्वामींनी आपल्याला दर्शन द्यावे आणि आपले जे काही प्रश्न आहे ते स्वामींनी लवकरात लवकर सोडावे, अशी प्रत्येक भक्ताची तळमळ असते. आजच्या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे की स्वामींची सेवा कशी करावी आणि जर स्वामी आपल्याला काही संकेत देत असेल, ते मग दिव्यातील फुलामार्फत असो किंवा स्वप्नातून असो, कुठल्याही गोष्टीतून स्वामी जर संकेत देत असेल तर त्या संकेताकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि स्वामींच्या संकेत आपण ओळखून आपण तशी कृती केली पाहिजे. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला ताईंच्या शब्दात सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव शेअर करत आहे. स्वामी सेवेत आलेपासनं स्वामींनी मला खूप सारे अनुभव आत्तापर्यंत दिलेले आहे. मी जेव्हा इतरांचे अनुभव ऐकायची त्यावेळेस मला वाटायचं की स्वामी मला कधी असे अनुभव देतील आणि मी कधी माझा अनुभव शेअर करेल, आणि स्वामींनी आज ती वेळ आणली. मला खरंच खूप भरून पावल्यासारखं वाटत आहे. स्वामी भक्तांनो, मी बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव सौ शोभा शिंदे असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील जे काही घडलं आहे ते प्रत्येक गोष्ट सांगणार आहे. मी स्वामी सेवेत सर्वप्रथम कशी आली? स्वामी सेवेत मी आली ती फक्त आणि फक्त माझ्या मुली थ्रू. माझी मुलगी ही जेव्हा कॉलेजला जात होती त्यावेळेस तिला जाताना महाराजांचा मठ लागायचा आणि ती स्वामींच्या मठात फक्त दर्शन घेण्यासाठी जात असायची, कारण तिच्या मैत्रिणी जायच्या म्हणून तीही जात असायची. ती घरी आल्यावर मला सांगायची की मी स्वामींच्या मठामध्ये गेली होती आई, तिथे गेल्यानंतर खूप छान वाटतं, खूप शांत वाटतं आणि एक वेगळंच समाधान वाटतं. जेव्हा ती असं म्हणायची ना, त्यावेळेस मलाही कुठंतरी वाटायचं की आपणही कधीतरी जावं. म्हणून मी एक दिवस स्वामींच्या मठामध्ये गेली. तिथे गेल्यानंतर मला माझं सर्वस्व मिळाल्यासारखं वाटलं. खूप शांत, खूप छान वाटलं. स्वामींकडे बघून खूप रडू येत होतं आणि असं वाटत होतं की माझी आईच मला भेटली आहे. त्या दिवशी मी स्वामींकडे बघून खूप रडली आणि स्वामींना म्हटलं की मला काहीच माहीत नाही, तुमची सेवा कशी करायची, कशी काय, काहीच माहीत नाही. माझ्या आयुष्यात खूप दुःख आहे, खूप अडचणी आहे, तुम्ही माझ्यासोबत चलावं. तुम्ही कुठल्याही रूपात, कुठल्याही याने माझ्या रूपात माझ्यासोबत चला, कारण मला खूप त्रास होता घरी. माझे मिस्टर हे खूप ड्रिंक करत होते, गांजा घेत होते. असं कुठलंही व्यसन नाही की ते माझे मिस्टर करत नव्हते. त्यामुळे आता लेकरांनाही सांभाळायचं आणि घरचं बघायचं, मिस्टरांचं हे असं वागणं, मला तर 2 दिवस झाले की मिस्टर खूप मारत असायचे. एवढा भयंकर त्रास मला होता. आणि मग मी स्वामींना बोलली की माझ्यासोबत चलावं. खरंच त्या दिवशी स्वामी माझ्यासोबत आले. ते कसे आले बघा. मी रस्त्याने चालली होती आणि एक कुत्र्याचं जे पिल्लू होतं ते माझ्या मागे लागलं. आता मला वाटलं की हे मला चावेल वगैरे, म्हणून मी त्याला खूप हाकलण्याचा प्रयत्न केला, पण ते माझ्या मागं यायचं थांबतच नव्हतं. माझ्या घरापर्यंत ते माझ्यासोबत आलं. आता घरी आलं आणि माझ्या दारापुढेच ते बसलं. आणि मग मला क्लिक झालं की मी स्वामींना म्हटले, तुम्ही कुठल्याही रूपात कशाही मार्फत माझ्यासोबत घरी चला, हे स्वामीच आहे असं मला वाटलं. आणि मग मला खूप रडू यायला लागलं आणि मग मी त्याला भाकरी वगैरे खूप सांभाळू लागली. आणि त्यानंतर मग स्वामींची सेवा हळूहळू घरात सुरू झाली. सर्वप्रथम स्वामींचा फोटो मी घरामध्ये आणला. माझी मुलगी व मुलगीची तर स्वामींवर श्रद्धा होती, त्यामुळे तीही स्वामींची सेवा करू लागली. आणि स्वामींचा फोटो आणला. तिला म्हटलं की तुझ्या मैत्रिणींना विचार की स्वामींची सेवा कशी करायची, कारण एक मार्गदर्शन मिळाल्यानंतर आपण त्याप्रमाणे वागतो करतो. त्यावेळेस माझ्याकडे काही मोबाईल वगैरे काहीच नव्हता, त्यामुळे काहीच माहीत नव्हतं. आता तिला विचारलं की विचार, तिने तिच्या मैत्रिणीला विचारलं, ती म्हणे आमची आई करते, आम्ही करत नाही, आमच्या आईला विचारून आम्ही तुला सांगतो. मग आमच्याकडे त्यावेळेस जिओचा छोटासा फोन होता. त्या फोनवरती तिच्या मैत्रिणीच्या आईने मला कॉल केला आणि सांगितलं की ताई, स्वामींची सेवा फार काही अवघड नाही, खूप सोपी सेवा आहे, तुम्ही सहज करू शकता. फक्त स्वामीचरित्रातले क्रमशः 3 अध्याय तुम्ही वाचा, त्यानंतर 11 माळी जप करा, कामामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्रात जप करा, जमले तुम्हाला तर तारक मंत्र घ्या, तारक मंत्राचं अनुष्ठान करा, तारक मंत्राचं तीर्थ घरात शिंपडा आणि तुमच्या मिस्टरांना पिण्यासाठी द्या, असं त्यांनी सांगितलं. आणि मग मी आता सुरुवातीला काहीच करत नसते आणि देवाचं करायला लागल्यानंतर आपल्याला थोड्याशा अडचणी ह्या निर्माण होतच असतात. मला खूप कंटाळा यायचा, झोप यायची, आळस यायची, पण मला ते करू वाटायचं, मी करायची. मला जसा वेळ मिळेल तसं मी करत होती. आमच्याकडे जवळपास 15-16 गायी आहेत, शेती आहेत, शेळ्या आहेत, सर्व प्राणी सर्व काही आहे. सर्व आहे असं म्हणायला हरकत नाही आणि नाही म्हणायला हरकत नाही, कारण जेवढं येतं तेवढं हॉस्पिटलमध्ये आणि मिस्टरच सर्व व्यसनामध्ये घालवतात. मिस्टरांनी खूप सारं कर्जही करून ठेवलं होतं. जर आमच्याकडे एखादं पीक जर केलं तर ते पीक येण्याच्या अगोदर त्याच्या दुप्पट रक्कम माझे मिस्टर कर्ज हे करून ठेवत होते. त्यामुळे खूप टेन्शन यायचं. आणि त्याच दरम्यान काय झालं स्वामी भक्तांनो, महाराज घरी आले, ते कुत्राही घरी आला आणि सर्व सेवाही सुरू झाल्या. महाराजांचे माझं 7 दिवसाला एक स्वामीचरित्राचं पारायण होऊ लागलं. क्रमशः 3 अध्याय मी वाचत होते.
आणि याआधी कधीही मी जेव्हा देवपूजा करायचे त्यावेळेस कधीही माझ्या दिव्यामध्ये काहीच मला दिसलं नव्हतं. पण त्या दिवशी गुरुवार होता आणि स्वामींचं पारायणाचं सांगता म्हणजे शेवटचं माझं पारायण होतं त्या दिवशी 21 अध्याय कंप्लीट होणार होते. मी ते 21 अध्याय वाचले, 11 माळी जप केला. तेवढ्यात काय झालं की माझे मिस्टर घरामध्ये आले. त्यांना प्रचंड भूक लागली होती आणि ते मी देवापुढे होते, स्वयंपाक वगैरे काही केलेला नव्हता. मी म्हटलं सेवा झाली की मग स्वयंपाक करेन असं माझ्या डोक्यामध्ये होतं. आणि माझे मिस्टर आले आणि खूप शिव्या मला देऊ लागले की आता हे कुठला बाबा धरून आणला, त्याच्या पुढे बसते, आता हे माझ्यावरती जादूटोणा करते की काय, इथे नवऱ्याची सेवा करायची, त्याला भूक लागली हे तुला काहीच कळत नाही, असं म्हणून त्यांनी प्रचंड शिव्या दिल्या. आत्ताच्या आत्ता बंद कर, नाहीतर मी ते मंदिर आता विहिरीमध्ये टाकून देतो असं ते म्हटले. त्यावेळेस मला खूप भीती वाटली. माझी जवळपास 8 माळी झाल्या होत्या, 3 माळी राहिल्या. स्वामींना विनंती केली की नंतर मी हे करेल, पण त्यांना माफ करा. आता भीती तर वाटते की जर यांना काही स्वामींनी केलं, काही झालं तर काय करायचं, हे प्रत्यक्षात महाराजांना बोलत आहे असं मला वाटलं. खूप भीती वाटली. आणि त्या दिवशी दिव्यामध्ये चंद्राची कोर तयार झालेली होती. आता हे काय असतं काहीच माहीत नाही. माझ्या मुलीला म्हटलं की हे बघ दिव्यामध्ये काय झालं आहे, तर ती म्हटली आई जाऊ दे, स्वामींचं काहीतरी असेल. मग मी पटपट स्वयंपाक केला, कांद्याची चटणी आणि पोळ्या केल्या. महाराजांपुढे नैवेद्य ठेवायचा, तेच मिस्टर खूप म्हणजे खूप बोलू लागले. मग मी महाराजांसाठी नैवेद्य एका ताटात काढून ठेवला आणि दुसरा हे केलं, मग त्यांना जेवायला दिलं. ते जेवले वगैरे आणि ते झोपायला गेले. त्यानंतर ज्यावेळेस मी बघितलं त्यावेळेस त्या चंद्रकोरीचं वेगळाच आकार झाला होता. त्यावेळेस मुलीला पुन्हा म्हटलं याचा फोटो काढ आणि बघ हे काय झालं आहे म्हणून. आणि जी महाराजांना मी वाढलं होतं, महाराजांना म्हटलं की ह्या गरिबाच्या घरामध्ये तुम्हाला मिष्टान्न जेवण मिळणार नाही, असेच मिरची भाकरच मिळणार आहे, त्यामध्ये तुम्ही आनंदी राहताल का, असं म्हटलं की खा. मी कुत्र्याला त्या दिवशी थोडंसं दूध पोळी दिली आणि त्याला खाऊ घातल्याशिवाय मी कधीही खात नाही, कारण त्याच्या मुखात गेलं की माझ्या स्वामींच्या मुखात गेलं असं मला वाटतं. आणि मग मी त्याला खाऊ घालते आणि मग मी जेवते. असेच करता करता 6 महिने गेले. माझ्या मिस्टरांचं वागणं आणखी वाढत होतं, आणखी ते उन्हं बोलत होते. आणि एक दिवस असं झालं की मी त्यांना म्हटलं की हे बघा, तुम्हाला काय बोलायचं ते मला बोला, पण माझ्या स्वामींना बोलू नका. आणि ते दिव्यामध्ये रोज वेगवेगळे आकार हे तयारच होत होते. स्वामी काय संकेत देत होते हे काही कळत नव्हतं. एक दिवस तर प्रत्यक्षात गणपती महाराज तयार झाले, गणपतीची प्रतिमा तयार झाली. त्यावेळेस मग मी काय केलं की ज्या ताई होत्या ज्यांनी मला सेवा सांगितली होती त्यांना मी कॉल केला. तर ताई म्हटल्या की तुमची म्हणजे सेवा महाराजांपर्यंत पोचवत आहे, तुम्हालाही संकेत मिळत आहे. आज गणपतीची प्रतिमा तयार झाली, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये सर्व काही मंगल होणार आहे, लवकरच गोड बातमी तुम्हाला मिळणार आहे. असं जेव्हा सांगितलं त्यावेळेस मला खूप छान वाटलं की आता नेमकी काय होणार आहे हे कुतूहलही आपल्याला लागून राहतं की नेमकी काय घडणार आहे, नेमकी काय चांगली वार्ता आपल्या कानावरती येणार आहे. आणि मग मी तारक मंत्राचं रोज तीर्थ बनवत होती, मिस्टरांना ते तीर्थ देत होती. त्यांना माहीत नव्हतं की मी तीर्थ देते, मी गपचूप द्यायची. ते त्यांनी जेव्हा पाणी मागितलं तेव्हा मी ते तीर्थच त्यांना देत असायची. त्यावेळेस त्यांना काही कळालं नाही. आणि त्यावेळेस काय झालं की असं करता करता 2-3 महिन्यामध्ये माझ्या मिस्टरांची पूर्णपणे दारू सुटली. ती दारू कशी सुटली की त्यांचा जो मित्र होता त्याच्यासोबत जे पेत होते तो खूप आजारी पडला आणि त्याला म्हणजे ते हे झालं, एक्सपायर झाला तो दारूमुळे. डॉक्टरांनी सांगितलं की तो दारूमुळे गेला. तो गेल्यानंतर माझ्या मिस्टरांना खूप भीती वाटली की जशी याची परिस्थिती झाली तशी माझी होईल. त्या भीतीने माझे मिस्टर दारू घेत नव्हते. जरी त्यांना घेण्याची इच्छा झाली तरी ते घेतच नव्हते. त्यांनी खूप कंट्रोल केला आणि त्यांची दारू सुटली. हे फक्त स्वामींनी त्यांना दाखवून दिलं होतं. हे मला क्लिक झालं की हे स्वामींनीच केलं आहे म्हणून. त्यानंतर म्हणजे मग ती गणपतीची मूर्ती तयार झाली. त्यानंतर ही शुभवार्ता आमच्या कानावरती आली. त्यावेळेस मला खूप मोठं क्लिक झालं की या दिव्यामध्ये जे जे तयार होतं त्यामध्ये महाराज खरंच काहीतरी संकेत आपल्याला देत असतात. त्या चंद्रकोरीमधून महाराजांनी मला सांगत होते की तुझं लवकरच हे दुःख चंद्राच्या कोरीसारखं हे कमी कमी होणार आहे. ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्र हा वाढत जातो आणि पूर्ण परिपूर्ण होतो, तसंच माझं आयुष्य, माझ्या आयुष्यातील दुःख हे थोडं थोडं रोज कमी होत आहे हे स्वामी दाखवत होते. कारण रोज मी दिवा लावला की चंद्राची कोर बनायची, पण थोडी थोडी मोठी मोठी होत होती. आणि शेवट असा झाला, जेव्हा मिस्टरांनी दारू सोडली त्यावेळेस माझ्या दिव्यामध्ये पूर्ण असा गोल तयार होत होता. जसा चंद्र असतो गोल, भरीव गोल असा तयार व्हायचा. चंद्राची कोर त्यानंतर तयार झालीच नाही. त्यानंतर कळालं की महाराजांनी असं केलं आहे म्हणून. त्यानंतर स्वामी भक्तांनो, गुरुवार होता. मी 11 गुरुवारचं व्रत चालू केलं होतं, कारण माझ्या मुलीचे 12वीचे पेपर हे संपले होते. तिचा रिझल्ट चांगला लागावा, तिचं योग्य कॉलेजला ॲडमिशन व्हावं, जे मी शिकू शकली नाही, जे मी करू शकली नाही ती माझी मुलीने करावं अशी माझी खूप इच्छा होती. कारण ती शाळेत खूप हुशार आहे, तिला सर्वांची जाणीव आहे, त्यामुळे ती तिच्या पायावरती उभं राहावं. जे मी सोसलं आहे, जे मी करत आहे ते तिच्या वाट्याला येऊ नको नाही, एवढंच मला वाटायचं. म्हणून मी स्वामींपुढे 11 गुरुवारचं अधिष्ठान हे सुरू केलेलं होतं. 11 गुरुवारमध्ये माझा तिसरा गुरुवार हा चालू होता. तिसऱ्या गुरुवारी काय झालं स्वामी भक्तांनो की मी महाराजांसाठी बेसनाचे लाडू बनवले. त्यानंतर पूर्ण स्वामीचरित्र वाचलं, 11 माळी जप केल्या, 11 वेळेस तारक मंत्र म्हटली आणि ध्यान लावून 5 ते 10 मिनटं महाराजांशी मनोमन संवाद साधत होती. स्वामी, तुम्ही आयुष्यात आले आणि माझं जीवनच बदलून गेलं. तुम्ही जर आयुष्यात आले नसते तर आज मी कुठे असते, काय करत असते, मला काहीच माहीत नाही. माझ्या आयुष्यात जे काही आज घडलं आहे ते तुमच्या कृपेने. माझा अंतरात्मा म्हणजे तुम्ही आहे, माझा श्वास म्हणजे तुम्ही आहात, माझं सर्वस्व तुम्ही आहात. तुम्ही जर माझ्या आयुष्यात नसेल तर माझ्या जीवनाला काही एक अर्थ नाही, असं मी मनोमन स्वामींशी बोलत होती. आणि असं बोलता बोलता नंतर माझे डोळे उघडले आणि मग मी जेव्हा बघितलं तर दिव्यामध्ये प्रत्यक्षात स्वामी महाराजांची प्रतिकृती तयार झालेली होती. स्वामी जे दोन वर हात करतात आणि बसलेले असतात ती प्रतिकृती स्वामींची दिव्यामध्ये तयार झाली. ते बघून मला रडूच आवरत नव्हतं की माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचली. माझं जे अंतरात्म्याने स्वामींना हाक मारली ती स्वामींपर्यंत पोहोचली, हे स्वामींनी मला दाखवून दिलं असं वाटलं. एक दिवस तर असं झालं की मी खूप म्हणजे खूप मनापासून स्वामींचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत होती. त्यावेळेस काय झालं स्वामी भक्तांनो, इतकं छान फूल तयार झालं ना की ते जेव्हा असं गुच्छा, कमळाचा गुच्छा असतो तसा खूप मोठा गुच्छा त्या दिवशी याच्यामध्ये दिव्यामध्ये तयार झाला होता. याचा काय संकेत आहे? मी त्या ताईंना कॉल केला की ताई आज असं फूल तयार झालं, याचा काय संकेत आहे? तर ताई म्हटल्या, हे बघा, लक्ष्मीचं प्रतीक म्हणजे माता लक्ष्मी असते. माता लक्ष्मी यांना कमळ हे खूप आवडतं. कमळगठ्ठा हे यांना महालक्ष्मीला खूप प्रिय आहे कमळ. त्यामुळे कमळ तयार होणं हे खूप साऱ्या पाकळ्या तयार होणं, खूप साऱ्या पाकळ्यांचं फूल तयार होणं म्हणजे महालक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होणं हा संकेत आहे. ताईंनी असं सांगितलं त्यावेळेस खूप आनंद झाला, कारण जे मिस्टरांनी कर्ज केलेलं होतं ते फार होतं. हे मिटण्यासाठी मी स्वामींकडे खूप प्रार्थना करत होते, कारण मुलीचं आता ॲडमिशन घ्यायचं होतं. ज्या कॉलेजला तिला ॲडमिशन पाहिजे होतं त्या कॉलेजला तिचं ॲडमिशन व्हावं त्यासाठी पैसे भरण्यासाठी मी तयार होते, पण हे कर्जही होतं आणि असा संकेत मिळाला त्यावेळेस सर्व काही स्वामी आता करणार आहे असं मला धीर वाटला, आधार मिळाला. आणि खरंच स्वामी भक्तांनो तसंच काही झालं. जे आम्ही पीक केलं होतं त्या पिकामध्ये आम्हाला खूप नफा झाला. त्यावर्षी दोडक्याला खूप भाव आम्हाला मिळाला. जवळपास 30 ते 40 रुपये पावशेर दोडके जात होते. खूप सारे पैसे झाले आणि स्वामींच्या कृपेने ज्या कॉलेजला माझ्या मुलीचं ॲडमिशन मला पाहिजे होतं, त्याच कॉलेजला मुलीचं ॲडमिशन झालं. तीही खूप आनंदी झाली. पैसेही भरावे लागले नाही, वरून एवढं झालं. 11 गुरुवार माझे खूप छान गेले. त्या 11 गुरुवारामध्ये स्वामींनी ही प्रचिती दिली आणि त्यानंतर मुलीचं ॲडमिशन छान झालं, सर्व काही व्यवस्थित झालं. आणि त्यानंतर स्वामी भक्तांनो, माझ्या मुलीला हे जवळपास 80% हे मार्क 12वीमध्ये मिळाले. मुलीला हे मार्क मिळवून सर्वजण म्हणायचे की ही एवढं काम करते, कारण माझी मुलगी सारखं काम कोणीच करत नाही. घरातलाही सर्व काम करते, शेतातही करते, गायांचंही काम मला करू लागते आणि त्याचबरोबर स्वामींची सेवा आणि अभ्यास असं तिचं सर्व दिनक्रम होता. कारण तिला आपल्या आईची खूप जाणीव आहे. माझ्या मुलीसारखी मुलगी प्रत्येक आईला मिळावी असं मला वाटतं, कारण खूप छान माझी मुलगी आहे, समजदार आहे आणि स्वामींनी तिच्या या कष्टाचं फळ दिलं. सर्वजण म्हणायचे की किती गुणी आहे आणि तिला एवढा अभ्यास म्हणजे एवढं काम असून अभ्यास करून एवढे मार्क मिळाले. आमचा मुलगा तर 24 तास अभ्यास करायचा, पण तरी देखील त्याला एवढा मार्क मिळाले नाही. ही फक्त स्वामींची कृपा होती. स्वामींनी केलं, मार्क चांगले मिळाले, त्यामुळे कॉलेजला आम्हाला पैसे भरावे लागले नाही आणि आमचं जे काही कर्ज होतं ते सर्व काही कर्ज मिटून गेलं. त्यानंतर माझ्या दिव्यामध्ये प्रचंड असे वेगवेगळे आकार रोज तयार होतात आणि मला कळतं की स्वामींची माझ्यावरती कृपा आता चालू आहे. खरंच स्वामी भक्तांनो, तुम्ही जर स्वामींची खूप मनापासून सेवा करत असाल ना, तर स्वामी महाराज तुमच्या देखील अशा इच्छा लवकर पूर्ण करेल. स्वामींना काहीच नको आहे, तुमचं धन नको, दौलत नको, फक्त शुद्ध अंतःकरणापासून त्यांचं नाव घेणं, त्यांची सेवा करणं आणि त्यांच्यावरती सर्व भार सोडून देणं, एवढं फक्त ज्याला जमलं ना त्याने स्वामींना जिंकलं असं समजावं. कारण स्वामींना जे पाहिजे आहे ते आपण दिलं की स्वामी आपले प्रश्न रस्ते आपोआप मोकळे करत असतात. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.